आहेत आणि Girish Mahajan सध्या आपल्याशी फोन लाईनवरनं बोलतायत. Girish Mahajan जी, हा जो राडा झालाय तुमच्या समोर, अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे, काय म्हणाल या संदर्भात तुम्ही?
चुकीचा अतिशय दुर्दैवी प्रकार आहे. खरं म्हणजे व्यासपीठावर येताना मी डॉक्टर BSPatil, उदय वाघ एकाच गाडीमध्ये आलो. एका ठिकाणी मी चहा घेतला कार्यकर्त्यांकडे आणि तिथून आम्ही सोबत त्या ठिकाणी सगळे आलो. गुलाबराव पाटील सोबत होते आणि आम्ही एकाच गाडीमध्ये आलो. तिथपर्यंत येईपर्यंत अशा थराला जातील, इतक्या टोकाला जातील याची कल्पना मलाही नव्हती. व्यासपीठावर बसल्यावर काही कार्यकर्ते समोर घोषणा देत ते स्टेजवर आले. मी त्यांना जोरात थोडंसं रागावलो, खाली बसा वगैरे म्हणून, आणि तेवढ्यामध्ये व्यासपीठावर यांचीच धक्काबुक्की सुरू झाली तिथे. त्यामुळे मलाही सगळा प्रकार चक्रावणारच होता. मलाही काही कुठल्या गोष्टीचा कळण्याच्या आतच त्याची त्या ठिकाणी सुरुवात झाली. पण त्यामुळे मी कसं कसं मग डॉक्टर बी एस पाटलांची सोडवणूक केली. काही कार्यकर्ते वरती आले, मग त्यांना खाली ढकललं, त्यांना खाली फेकलं आणि शांतता झाली. आणि नंतर आमची सभा पूर्ण दोन तास त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी झाली.
गिरीशजी, पण भाजपच्या समर्थकांकडनं ही अपेक्षा नाहीये, भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं ही अपेक्षा नाहीये. सुसंस्कृत आणि शिस्तबद्ध असे भाजपचे कार्यकर्ते असं कायमच बोललं जातं, मग अशा समर्थकांकडनं, अशी अशा कार्यकर्त्यांकडनं अशा पद्धतीचं वर्तन हे खरंच शोभनीय नाहीये. काय म्हणाल याबाबत?
कडूनही आणि पदाधिकाऱ्यांकडूनही नाही. उदय वाघ जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, डॉक्टर BSPatil तीन टर्म आमदार आहे, पण तो अशा पद्धतीने त्यांना तरी हाणामारी व्हावी, धक्काबुक्की व्हावी, हे प्रकार हा प्रकार अतिशय निंदनीय आहे. मी अजिबात त्याचं समर्थन करणार नाही. जे झालं ते अतिशय चुकीचं आहे, ते सगळं रेकॉर्डेड आहे. ते काही कोणी मी हो म्हणेल नाही म्हणेल असा प्रश्न नाही आहे, ते सगळं दिसतंय. त्यामुळे हा प्रकार अतिशय चुकीचा झालेला आहे, याचं समर्थन आम्ही कोणी करणार नाही.
पण Girish Mahajan जी, तुमच्यासारखा इतका मोठा नेता स्टेजवरती उपस्थित असताना गुलाबराव देवकर तिकडे उपस्थित होते आणि अशा वेळी कार्यकर्ते एकमेकांमध्ये भिडतायत, राडा करतायत, मारहाण करतायत, अक्षरशः लाथाबुक्क्यांनी ही मारहाण केली जातायत. गुलाबराव पाटील माफ करा, हे सगळं असताना अशा पद्धतीनं लोकां समर्थक ज्या पद्धतीनं मारहाण करतायत हे खरंच अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे, याबद्दल काय म्हणाल?
नाही, आपण असेल एकदम अचानक पाच पन्नास कार्यकर्ते येऊन खरं चुकीचं आहे. क्लिपमध्ये पण मी म्हणजे कसं कसं झाली त्या ठिकाणी आपण बघता, पण ते कसं तरी मी त्यांना सोडवलं आणि ते तिथून त्यांना बाहेर खाली हाकललं. पोलीस नंतर आले, आमचे कार्यकर्ते सगळे, त्यामुळे ते कसं तरी सोडवून त्याची झाली. पण त्याला प्रकार अतिशय चुकीचा आहे, अतिशय चुकीचा आहे, त्याचं समर्थन
नाही गिरीशजी, तुम्ही तिकडे उपस्थित होता, तुमच्यासारखा इतका मोठा नेता उपस्थित असताना उदय वाघचे समर्थक असतील किंवा BSPatil यांचे समर्थक असतील, त्यांना जी मारहाण करण्यात आलेली आहे, हिंमत कशी काय होते या कार्यकर्त्यांची तुमच्या समोर अशा पद्धतीने मारहाण करायची? कारण की तुम्ही एकमेकांना समजवण्याचा प्रयत्न करताय, तुम्ही लोकांना सांगताय की अरे लढू नका एकमेकांशी, आणि तरी सुद्धा लोक अशा पद्धतीनं वागतायत, हे खरंच शोभनीय नाहीये. त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय शोभनीय नाहीये. मी कुठे त्याचं काही समर्थन करतो अशातला भाग नाही ना, पण काही समजण्याच्या आतच ते दोघांनी स्टेजवर चाललं, शांततेने स्टेजवर चाललंय. समोर तिकडे अनाऊन्समेंट चालली आहे, सत्काराच्या घोषणा होतात आणि इकडे दोघं जण एकमेकांना भिडून गेले. म्हणजे काही करण्याच्या आतच आम्हाला या ठिकाणी समजण्याच्या आतच त्यांनी ही घटना त्या ठिकाणी झाली. मला वाटतं हे काही बरोबर नाहीये आणि जे झालं ते अतिशय चुकीचं आहे.
नक्कीच, पण आता भाजपचे जिल्हाध्यक्ष जे आहेत उदय वाघ, त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार?
त्यातले पक्षश्रेष्ठी बघतील, प्रदेशाचे अध्यक्ष जे आहेत, माननीय मुख्यमंत्री आहेत, ते या ठिकाणी बघतायत सगळं, त्यांनाही कल्पना देणार आहे मी.